गावरान पोल्ट्री फार्ममध्ये फीड कॉस्ट पन्नास टक्क्यापर्यंत कमी करता येऊ शकते का? तर नक्कीच येऊ शकते. नमस्कार, मी अंकिता मोरे, दुधना पोल्ट्रीजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि दुधना पोल्ट्रीजने ही फीड कॉस्ट पन्नास टक्क्यापेक्षा कमी केली आहे. कशी कमी केली आहे हे तुम्हाला मी आज सांगते. आपलं मेन इन्ग्रेडियंट शेवगा आणि तुती जे आहे त्याच्यामध्ये काय काय घटक आहे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे, कारण आपल्याला लागतं कॅल्शियम, प्रोटीन, कार्बोहायड्रेट. आता कॅल्शियम आपण शेवग्यामधून देतो, तुतीमधून आपण प्रोटीन देतो, पोटॅशियम देतो, vitamin B complex, A, K, iron, magnesium, काय नाही आहे या सगळ्यामध्ये. कार्बोहायड्रेट्स आपण मकामधून देतो. आता हे सगळं इतकं आयडियल फीड आहे ना यांच्यासाठी, आपली कॉस्ट पण कमी होते. पेलेट कसे तयार करायचे ते बघू. सगळ्यात पहिले आपण शेवगा, तुती कापून घ्यायचं, छाटून घ्यायचं. छाटल्यानंतर याचा पाला वरबाडून घ्यायचा, पाला कुट्टीमधून बारीक करायचा, भरडा जो मक्याचा आहे तो गिरणीमधून भरडून घ्यायचा. त्याच्यामध्ये डी ओ सी, अजून फिश पावडर, मक्का पन्नास किलो, डी ओ सी सात किलो, फिश पावडर पाच किलो आणि अडतीस किलो आपलं हे जे शेवगा आणि तुतीचा पाला आहे हे मिक्स करायचं आणि हे पिलेट मशीनमध्ये टाकून याचे पिलेट बनवून घ्यायचे. आता याच्यापासून बनलेल्या पिलेट फीड कशा करायच्या, तर पिलेट जेव्हा मशीनच्या बाहेर येतात तेव्हा थोड्या गरम असतात आणि मऊ असतात, त्याच्यामुळे एक पाच दहा मिनिटं पिलेटला थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग नंतर तुम्ही पिलेट जशा बारीक हलक्या थोड्या ड्राय झाल्या ना की मग तुम्ही कोंबड्यांना आपल्या फीडरमध्ये टाकून फीड करू शकता. तुती, शेवगा आणि लसूण घास जे आपण कोंबड्यांना देतो त्याने आपली कॉस्ट तर कमी होते, कोंबड्यांना पूर्ण पोषण भेटतं आणि मेन म्हणजे आपण जे मेडिसिन कोंबड्यांना देतो, जर का एक डोस आपल्याला कोंबड्यांना द्यायचा असेल, कोंबड्यांना काही झाल्यानंतर तर तीन चार दिवसाचा पाच हजाराच्या खाली बिल होत नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही फुकट तिथं जमिनीत उगवू शकता, ते त्यांना खाऊ घाला, खर्च लागणार नाही आणि कोंबड्या बघा किती छान वाढतील तुमच्या. दुधना पोल्ट्रीचा जर का फीड फॉर्म्युला तुम्ही वापरला ना तर तुमची फीड कॉस्ट पूर्ण पन्नास टक्क्याच्या खाली नाही आली तर माझं नाव बदला, खात्रीने सांगू शकते.